नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला अफर्मेशन द्या, अफर्मेशन द्या, पॉझिटिव्ह अफर्मेशन द्या, कासवाला द्या, क्रिस्टलला द्या, सगळ्याला द्या सांगत असते मी. अफर्मेशनचा ट्रे पण आपल्याकडे आहे, तो पण तुम्ही घेऊ शकता. एक मिनिट, सॉरी, अफर्मेशनचा ट्रे पण आपल्याकडे आहे, तोही तुम्ही घेऊ शकता. पण साध्या सोप्या भाषेत, मराठी भाषेमध्ये आपण आपल्याला अफर्मेशन कशा द्यायच्या, म्हणजे आपले क्रिस्टल आणि म्हणजे आपलं जीवन सुधारतं. जे आपण विचार करतो, तुम्ही तुमच्या आयुष्यातली एक गोष्ट लक्षात घ्या की जो विचार आपल्या मनामध्ये आधी येतो आणि तो अस्तित्वामध्ये नंतर घडतो. त्यामुळं लॉ ऑफ अट्रॅक्शन आणि आपलं मन हे फार व्यवस्थितरित्या काम करत असतं. म्हणून बोलणारा प्रत्येक शब्द, स्वप्न बघणारी गोष्ट ही आपण जागृतरित्या जर केली तर आपलं आयुष्य हे पूर्णपणे बदलून जातं. तर बऱ्याच जणांना कळत नाही अफर्मेशन काय द्यायचं आणि कधी द्यायचं. तर अफर्मेशन तुम्ही क्रिस्टलला द्या, तुम्ही बॉटलला द्या, कशाला पण द्या, पण अफर्मेशन नाही तुमच्याकडे काही तरीसुद्धा सकाळी उठल्यावर जी आपली संस्कृती आहे कराग्रे वसते लक्ष्मी म्हणायची, तर त्याच वेळी जे म्हणून झाल्यावर कराग्रे वसते लक्ष्मी म्हणजे काय, तर आपल्या हातामध्येच लक्ष्मी राहते. म्हणजे कष्ट केले तरच लक्ष्मी मिळते किंवा डोकं चालवलं तरच लक्ष्मी मिळते, हाच त्याचा अर्थ होतो. तर छोट्या छोट्या शब्दात मी तुम्हाला आज सांगते की अफर्मेशन द्यायच्या कशा मराठी भाषेमध्ये, ज्यांना कळत नाहीये त्यांना. बरीच सारी मुलं बॉटलकडे बघून अफर्मेशन द्यायला शिकलेली आहेत किंवा आपण जो मॅजिक मिरर तयार केला आपल्या अफर्मेशनसाठी, तर त्यातही मुलं आणि स्त्री अफर्मेशन देत आहेत. तरी तुम्हाला थोडंसं मार्गदर्शन म्हणून मी सांगते की काय द्यावं. तर सगळ्यात पहिली अफर्मेशन ही असावी कायम, मी भाग्यवान आहे. तीन वेळा म्हणावं, मी भाग्यवान आहे, मी भाग्यवान आहे, मी भाग्यवान आहे. Thank you universe, thank you God की मला संपूर्ण हात पाय शरीर डोकं डोळे सगळं काही तुम्ही व्यवस्थित दिलं आहे, त्यासाठी thank you universe. त्यानंतर मग बाकीचे अफर्मेशन द्याव्यात की माझे भाग्य मला नेहमी साथ देत आहे, मी भाग्यवान आहे. माझे भाग्य मला नेहमी साथ देत आहे, मी भाग्यमा भाग्यवान आहे. परमेश परमेश्वरानं माझे भाग्य लिहिले आहे, त्यामुळं सगळ्या जगात सुखी मी आहे, सगळ्या जगात श्रीमंत मी आहे. मी पैशाचं मॅग्नेट आहे, पैसा माझ्याकडं आपोआप आकर्षित होत असतो. कमी कष्टामध्ये मी जास्तीत जास्त पैसा मिळवतो. मी कर्जमुक्त जीवन जगत आहे, मी लक्झरी लाईफ जगत आहे, मी ऐश्वर संपन्न जीवन जगत आहे. माझ्याकडं हवा तेवढा पैसा मला आकर्षित होत असतो. मी पैशाचं चुंबक आहे, मी भाग्यवान आहे.
माझ्या या जगात माझं सगळं सुरळीत चालू आहे, माझ्याबरोबर सगळं चांगलंच घडत असतं, मी धनवान आहे, मी भाग्यवान आहे, मी हेल्दी आहे, माझं संपूर्ण शरीर भगवंतानं हेल्दी ठेवलं आहे, त्यासाठी thank you universe. माझा संसार, माझी मुलं, माझा संपूर्ण परिवार हा हेल्दी आहे आणि वेल्दी आहे, यासाठी thank you universe. मी पैशाचं चुंबक आहे, पैसा कमवण्याची अनेक साधनं माझ्याकडं चालून येत असतात आणि मी त्यामध्ये परफेक्ट उतरत असतो, त्यासाठी thank you universe. या पद्धतीच्या अनेक अफर्मेशन तुम्ही उठल्या उठल्या स्वतःला देऊ शकता. त्यामध्ये कुठंही नाही पा असे शब्द नाही आले पाहिजेत, एवढं लक्षात ठेवा. या अफर्मेशन जरी तुम्ही परत परत माझा व्हिडिओ लावून ऐकलात तरी सुद्धा तुमच्या पाठवून जातील, किंवा अजून ह्याच्यापेक्षा अफर्मेशन मी तुम्हाला मराठीमध्ये सांगतच जाईन वेळोवेळी. तर या गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या, या अफर्मेशनच्या गोष्टी कशा तुम्हाला वाटल्या हे मला जरूर सांगा. आता तुम्हाला मी सांगते की लक्झरी जीवन तुम्हाला जगायचं असेल तर एक छोटासा उपाय, दिसायला छोटासा आहे. सकाळी अफर्मेशन द्या, आंघोळ करताना अफर्मेशन द्या, जेवताना अफर्मेशन द्या, पाण्याचा एक घोट प्यायचा झाला तरी त्यात कुठली ना कुठली चांगली अफर्मेशन द्या, म्हणजे बघा जीवन किती बदलून जातं. चमत्कार आहे युनिव्हर्स द्यायला बसलेलं आहे, घ्यायला आपण बसलो पाहिजे, बोलायला कळलं पाहिजे. अगदी शांततेत विचार करा झोपताना की आजपर्यंत तुमच्या जीवनामध्ये जे घडलं ते तुम्ही कधीतरी त्याचा विचार केला होता का नव्हता. कधीही न विचार केलेली कोणतीच गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये घडत नाही. तर विचारपूर्वक झालेलीच गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये घडती, म्हणून चांगले विचार करा. जिभेवर सरस्वती राहू दे सगळ्यांच्या, म्हणजे चांगले विचार आपल्या मनात येतात. त्याच अफर्मेशन बरोबर उपाय तर तुम्हाला सांगतच आहे, पण त्याच अफर्मेशन बरोबर या सगळ्या अफर्मेशन जर तुम्ही पहाटे दिल्या, तीन वीस ते चार तीस हा टायमिंगमध्ये जर या अफर्मेशन स्वतःला दिल्या आणि तुम्ही झोपून गेलात परत, तर त्या फार चांगल्यारीत्या काम करतात. त्याचप्रमाणे अफर्मेशन देताना स्वतःला स्वतःचा जर आशीर्वाद दिलात, अरे आपण आपल्यालाच आशीर्वाद द्यायचा आणि आपणच जगायचं, हे जर केलं की एक हात आपल्या हृदयावर आणि एक हात आपल्या डोक्यावर ठेवून जर या अफर्मेशन तुम्ही दिल्या तर त्या अफर्मेशन आपल्या रक्तारक्तात भिनतात आणि त्या अफर्मेशन लवकरात लवकर सक्सेस व्हायला सुरुवात होते. तर चला आता बघूया लक्झरी जीवन जर तुम्हाला हवं असेल तर आंघोळीच्या पाण्यात घाला हे दोन थेंब आणि तुम्ही लक्झरी जीवन जगू शकता. शुक्र सगळ्यांना माहीत झालंय, ज्याचा शुक्र बळकट आहे त्याला लक्झरी लाईफ ही मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यात अचानक श्रीमंत होण्यासाठी कोण आहे तर राहू आहे. त्यामुळे सगळे ग्रह खुश राहण्यासाठी काय केलं पाहिजे तर नवग्रह चौकी ही आपल्यापाशी असलीच पाहिजे.
ओरा आपला किती क्लीन राहिलाच पाहिजे, त्याच वेळी हे सगळं सक्सेस होतं. तर काय करायचंय, शुक्र मजबूत होण्यासाठी प्रत्येक शुक्रवारी कापूर ऑइल दोन थेंब पाण्यामध्ये घालायचं आहे आणि त्यांनी आंघोळ करायची आहे. आणि आंघोळ करताना या ज्या अफर्मेशन मी तुम्हाला सांगितल्या या अफर्मेशन स्वतःला देत राहायचं आहे, रोज देत राहायचं आहे. प्र शुक्रवारी तर द्यायच्याच द्यायच्या आहेत, पण बाकीच्या वेळी सुद्धा आंघोळ करताना एक चांगलं पाणी, जे प्यायचं पाणी आपलं असतं ते दोन तीन घोट तोंडामध्ये ठेवावं आणि नंतर आंघोळ करावी. त्यामुळं आपल्याला खूप साऱ्या गोष्टी म्हणजे आरोग्य पण आपलं चांगलं राहतं, एकाग्र चित्त राहतं आपल्याला अफर्मेशन देण्यासाठी. आणि दोन थेंब कापूर ऑइल जर तुम्ही शुक्रवारच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात घालून असे जर अकरा किंवा एकवीस शुक्रवार केले तर तुम्हाला चांगलाच फरक जाणवेल. त्याच्या जोडीला अफर्मेशन, त्या जोडीला तुमचे कर्म, तुमची कष्ट, कष्टापेक्षा सुद्धा माणसाला कर्म महत्त्वाचे आहेत. कष्ट म्हणजे काय, कष्ट तर कष्टकरी सुद्धा करतो, पण त्याला सक्सेस मिळत नाही. का मिळत नाही? कारण तो तेवढ्यातच खुश असतो. म्हणजे जर तुम्हाला तुमच्या समोर एक मोठी शॅम्पूची बाटली ठेवलेली आहे, पण तुमचं जर नशीब असेल एक एक रुपयाच्या पुडीतच तुम्हाला न्हायचं आहे, तर तिथं तुम्ही काही करू शकत नाही, कारण तुमचा विचार, तुमची सोच तेवढीच आहे, छोटीशीच आहे आणि तुम्ही छोट्या जीवनात जगणार. हे करत असतात कष्टकरी माणसं. पण जे मोठे आहेत, जे टाटा बिर्ला अंबानी आहेत किंवा जगातले जे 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 श्रीमंत लोक आहेत ते काय करतात तर स्वतःच्या एकविताचा वापर करतात. असे सगळेजण सांगतात. काय एकविताचा वापर, काय आहे सगळं जे काही ते आहे आपल्या इथं आहे. पहिला सगळ्यात महत्त्वाचा आहे आपला मेंदू, कान, नाक, डोळे, नाक, सगळं जण हे एवढ्यात आहे. श्रीमंत माणूस फक्त एवढ्याचा उपयोग करतो आणि गरीब माणूस हा हातापाय कष्टाचा उपयोग करतो, पण तरी हो तरीही तो श्रीमंत होऊ शकत नाही. याचं कारणच ते आहे की तो अफर्मेशन द्यायलाच आयुष्यात चुकत असतो. तर हे करू नका. तुमची ऐपत एक रुपयाची पुडी घ्यायची असू दे, पण तुम्हा तुमच्या डोळ्यासमोर मोठी बाटली पाहिजे शॅम्पूची, त्याशिवाय तुम्ही श्रीमंत होऊ शकत नाही. एक छोटंसं उदाहरण आहे हे बायकांना सांगितलेलं, मी तुमच्या लक्षात आलेलं असेल. तर असं जर तुम्हाला जाणवलं की या गोष्टीनं आपला शुक्र मजबूत होत आहे, आपले दिवस पालटत आहेत, आपल्या धंदा व्यापार नोकरीमध्ये पैसा साठत आहे, कर्जमुक्त होण्यासाठी पैसा वाढणं गरजेचं आहे, त्या रस्त्यानं आपण चालू झालेला आहे, तर हा उपाय तुम्ही आयुष्यभर करा. बरं, कापूर ऑइल पटदिशी मिळणं ही अशक्य गोष्ट थोडीशी असते, तर भीमसेनी कापराचा चुरा करून तो जरी तुम्ही तुमच्या पाण्यामध्ये घातलात तरीही चालेल. तर चला आजच्या अफर्मेशन आणि आजच्या लक्झरी लाईफ जगण्यासाठी आंघोळीच्या पाण्यात घाला हे दोन थेंब. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ह्याच्यासाठी छान छान कमेंट करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. एवढे छान छान व्हिडिओ असून तुम्ही तीन चार हजाराच्या वर बघत नाही का? ताई तुम्हाला आवडत नाही का? ताईचे व्हिडिओ तुम्हाला आवडत नाहीत का? तर हे व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, म्हणजे माझ्याकडे जे नॉलेज आहे, माझ्याकडे जे काही आहे हे मी तुम्हाला देता येईल. तुम्ही जेवढी संख्येनं जास्त बघाल, जास्त लाईक कराल, तेवढं मला जास्त स्फूर्ती येईल की तुमच्यापर्यंत मी अजून छान छान रेमेडीज, अजून छान छान वस्तू यापूर्वी. त्याचबरोबर आपल्या राशीच्या ब्रेसलेटचं धूमधडाक्यात बुकिंग चालू आहे. याच प्रकारे चालू ठेवा, म्हणजे दोन हजार पंचवीस साल आपल्या सगळ्यांना चांगलं जाईल. बुकिंग करायचा नंबर आहे हा, इथं व्हॉट्सअपवर मला चौकशी करा सगळी, मी तिथं सांगत असते. तर चला टाटा बाय बाय, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.